तुम्ही आलेले आहात खरेंच्या घरी. आज अ, खरेंच्या आणि चांदेकरांच्या घरी हळद आहे. अ, तुम्ही ऐकलं ते खरं आहे. मी आणि चांदेकर पुन्हा लग्न करत आहोत, नव्याने संसार थाटणार.
तर अशी जोरदार लगबग सुरू होती लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत आणि कला आणि अद्वैत एकत्र येणार, त्यांचा विवाह सोहळा पाहायला मिळणार यासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक होते. पण झालं असं की अ, अचानक थ्री सिक्स्टी डिग्री चेंज झाला आणि मालिकेत एक वेगळीच कलाटणी पाहायला मिळाली. नक्षत्रा मेढेकरची एंट्री झाली आणि कलाचं निधन पाहायला मिळालं, म्हणजेच Isha Keskarनी या मालिकेला रामराम ठोकला. आता यासाठी बरीच कारणं समोर येत आहेत आणि सप्टेंबरमध्ये तिने मालिका सोडणार असा निर्णय घेतला होता, पण त्यामध्येच अ, बिग बॉस मराठी सीझन सहाची सुद्धा घोषणा झाली आणि कुठेतरी हे दोन्हीचं कनेक्शन आहे ते जोडलं जात आहे आणि ईशा बिग बॉस मराठीमध्ये दिसणार म्हणून तिने मालिका सोडली आहे असं सुद्धा म्हटलं जात आहे. आता यात कितपत तथ्य आहे तर अगदी ठामपणे सूत्रांनी सांगितलेलं नाहीये की तिने मालिका बिग बॉस मराठीसाठी सोडली आहे. येस, तिच्या आजारपणाचं म्हणजे तिच्या डोळ्याच्या आजारपणाचं कारण नक्कीच होतं, पण तिने गेल्या काही महिन्यांपूर्वी रजा जशी मालिकेतून घेतली होती तशी ती आत्ता सुद्धा घेऊ शकत होती, पण तसं काही घडलं नाहीये. तिने थेट रामराम ठोकलेला आहे मालिकेला, त्यामुळे खूप मोठं कारण यामागे असू शकतं, नवीन प्रोजेक्ट असू शकतं. आता ते प्रोजेक्ट बिग बॉस मराठी आहे की इतर कोणती मालिका की दुसरंच काहीतरी मोठं प्रोजेक्ट, ते आपल्याला लवकरच कळेल. आणि सूत्रांच्या माहितीनुसार फक्त आजारपणाचं कारण नाही आहे, तर लवकरच आपल्याला कळणार आहे की नेमकं, अ, नेमकी Isha Keskar आपल्याला आता पुढे दुसरीकडे कुठे दिसणार आहे. त्यामुळे, अ, तुम्हाला नेमकं काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. आम्ही सुद्धा अजून शोध मोहीम चालू ठेवून तुमच्यापर्यंत अधिक बातमी घेऊन येऊ. तर येस, पुन्हा भेटू.